जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सावंतवाडी येथील जनसंघर्ष यात्रेनंतर राष्ट्रीय काँग्रेसच्या कणकवली येथील कार्यकर्ता मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रदेशाध्यक्ष तथा खासदार अशोक चव्हाण, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, काँग्रेस नेते नसीम खान या राज्यस्तरीय नेत्यांनी भगवती मंगल कार्यालयात आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात कार्यकर्त्यांना संबोधित केले. पाहुयात काय म्हणाले काँग्रेस नेते.
आणि आता फेब्रुवारीचा पूर्ण 28 दिवस याचा हिशोब जर काढला तर या सगळ्या 15, 30, 35 दिवसामध्ये एवढ्या घोषणा होणार आहेत की तुम्हाला वाटेल खरंच हो, एवढं मोठं सरकार अबकी बार परत सुरू होऊ नये अबकी बार. लोकांना मी वर्ध्यामध्ये विचारलं, आम्ही गेलो तिकडे अनेक ठिकाणी, लोकांना विचार अबकी बार, लोक म्हणले बस करूया. ही अवस्था आज झाली. लोक म्हणतात आता बस झालं, पुष्कळ झालं. या 4 वर्ष 4.5 वर्षामध्ये फक्त अबकी बार अबकी बार अबकी बार ऐकून ऐकून वीट आलेला आहे आम्हाला. आम्ही मतदान केलं, लोकांना वाटलं बा ठीक आहे, नवीन सरकार येऊ द्या, काहीतरी चांगलं होईल, भलं होईल. आणि नंतर काय म्हणतात, चुनावी जुमला था, चुनाव में बोलना पडता है. अरे कसले चुनावी जुमले, कसं काय चाललंय काय, म्हणजे एवढं खोटं बोलायचं कार्यक्रम सुरू आहे, मला काही कळत नाही की तुम्हाला चालतं कसं हो? म्हणजे आम्ही जर खोटं बोललो तर आम्हाला लोकांनी तोड तोड तोडलं असतं. काय काँग्रेसवाले खोटं बोलतात, बघा हे खोटं बोलतात, बघा हे खोटं बोलतात. आणि हे तर मारून दिले, मारले, पैसे मारले, राज्यही घेतलं. आता काय चालू आहे? चौकशा चौकशी चौकशी. विरोधकांना संपवायचं, विरोधकांना संपवायचं, याच्यामागे कोर्ट लाव, याच्यामागे कचेरी लाव, याच्यामागे काय चौकशी लाव, याच्यामागे पोलीस स्टेशन लाव, काहीतरी प्रत्येकाच्या भागात काही ना काही लावून द्यायचं. म्हणजे विरोधी पक्षाने आवाज उचलू नये आणि ह्यांना सगळं रान मोकळं ठेवायचं काम हे जर करणार असेल तर जनतेला माझं विनम्रपणे आव्हान आहे की सत्ता खाली खेचायची ताकद आमच्यामध्ये कदाचित थोडी कमी पडत असेल. हे म्हणत आम्ही तर विचार, आम्ही लढाई उतरलेलो आहे, आम्ही कमी पडणार नाही, पण तुम्ही हे जन आंदोलन तुम्ही उभा राहा आणि दाखवून द्या की तुम्ही काय करू शकता. करू शकतो, काय अवघड नाही. यासाठी बोलतोय, हा खऱ्या अर्थाने आत्मविश्वास तुमच्यामध्ये पाहिजे. तुम्ही विचार करा, या 4.5 वर्षामध्ये काही झालंय, भलं झालं असेल तर आम्ही काही म्हणणार नाही, पण या 4.5 वर्षामध्ये तुमचं वाटोळं झालं असेल, देशाचं वाटोळं झालं असेल. बाळ राधाकृष्ण विखेंनी सांगितलं मगाशी गोष्ट एकदम एकूण एक गोष्ट खरी आहे. हे सगळे विषय आज देशातल्या एकंदरीत परिस्थितीचा थोडा बारकाईने विचार, फक्त निवडणुका आल्या, कोणी निवडून आलं, कोणी सत्ताधारी पक्षामधून आलं, कोणी इकडून आलं, एवढ्या पुरते विषय मर्यादित नाहीये. लोकप्रतिनिधी ज्यावेळेस निवडून जातो त्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून काहीतरी भलं या विभागाचं व्हावं, चांगलं व्हावं, आमचे प्रश्न मार्गी लागावे अशी अपेक्षा सामान्य माणसाला आहे.
आणि जो कोणी लोकप्रतिनिधी हे प्रश्न मार्गी लावेल त्या नेतृत्वाला ताकद दिली पाहिजे. हा मी वेगळं सांगायची गरज नाही. कोकणाने एकेकाळी इथल्या जे काही नेते आमचे काँग्रेसचे होऊन गेले, भरपूर शक्ती एकेकाळी काँग्रेस पक्षाला या कोकणात मिळाली आणि म्हणून कोकणाला आम्ही विसरलेलो नाही. कोकणवासियांकडून आमची अपेक्षा एवढीच आहे की आगामी आता आल्या निवडणुका, 2 महिन्यावर निवडणूक लोकसभेची आली, देशाचं नेतृत्व करण्यासंदर्भामध्ये ज्या आपल्या कल्पना आहेत त्या पूर्ण करायच्या असतील तर राहुल गांधीशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून राहुल गांधींना साथ देणारा, राहुल गांधी नेतृत्व भक्कम करणारा आणि सोनिया गांधी नंतर राजीव गांधी होते, त्याच्या अगोदर आता पंडित जवाहरलाल नेहरू होते, लाल बहादूर शास्त्री होते, ही जी परंपरागत नेत्यांची साखळी आपण पाहिली, देशाचं कल्याण करणारे सरदार वल्लभभाई पटेल होते, त्यांच्यानंतर आजची नवीन पिढी आली, त्या नवीन पिढीने सुद्धा आज चमत्कार करून 3 राज्यामध्ये मुख्यमंत्री परत आणले. लोकांना वाटलं तर भाजप जात नाही, भाजप जात नाही, पैसा भरपूर, अमुक करतील, तमुक करतील, दादागिरी करतील, अमुक करतील. पण या तिन्ही राज्यांनी लोकांनी दाखवून दिलं की भाजपला बाजूला केलं आणि तिन्ही मुख्यमंत्री काँग्रेसने निवडून आणले. हे झालं की नाही?
असं वाटतं की आम्ही एवढे भाषण करण्यापेक्षा मी कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की या सरकारनं मागच्या 4.5 वर्षात आपल्याला जी आश्वासनं दिलीत ना, त्या सगळ्या आश्वासनाचा एक बोर्ड तयार करा. मोदी काय म्हटले, देवेंद्र काय म्हटले, आणि पुढे आपण एक कॉलम लिहायचा, 2 कोटी लोकांना मुलांना नोकरी देणार, पुढे काय शेरा काय नाही, 15 लाख रुपये देणार, तो शेरा असतो ना आपल्या फॉर्ममध्ये. आता तुम्हाला असे असे सर्व बोर्ड तुम्ही गावोगावी करा आणि भाजपचे आणि सेनेचे लोक जेव्हा तुमच्या गावात येतील त्यावेळी त्यांना विचारायचं, बाबा आमच्या गावात येण्यापूर्वी हे बोर्डवर जे लिहिलेले याचे उत्तर आहे तुम्ही आम्हाला द्या. आणि जर तुमच्याकडे उत्तर असतील, 15 लाख दिले असतील, 2 कोटी लोकांना नोकऱ्या दिल्या असतील, 100% कर्जमाफी केली असेल, कोकणाचा विकास केला असेल, नाणारचा प्रकल्प रद्द केला असेल, मी आज काल मी कुडाळा मी गेलो होतो MIDC मध्ये, 90% उद्योग बंद आहे कुडाळच्या MIDC. बरोबर आहे साहेब? 90% कुडाळचे उद्योग बंद आहे MIDC. हा आजारी आहे, बंद पडले. या सगळ्याच्या प्रश्नाची उत्तरं जर तुम्ही आम्हाला दिली नाही तर मित्र आपल्याला निर्धार केला पाहिजे. या सगळ्या भामट्यांना जोपर्यंत तुम्ही गाव बंद करत नाही तोपर्यंत राज्यात सत्ता परिवर्तन येणार नाही.
कारण गेले 4.5 वर्ष देशामध्ये आणि राज्यामध्ये लोकांची केलेली फसवणूक आहे. हजारो लोक बेकार झाले, नवीन नोकऱ्या तर नाहीच, परंतु हजारो मुलांना नोकऱ्यातून कंपन्यांनी काढून टाकलं. नोटाबंदी आली, GST आला, राहुलजी म्हणतात गब्बर सिंग टॅक्स आणला. आणि सरकारचा नाकर्तेपणा जो आहे त्याचा पर्दाफाश करण्यासाठी आम्ही खरं ह्या जनसंघर्ष यात्रेची सुरुवात आम्ही PN पाटलांच्या गावात कोल्हापूरला सुरुवात केली. महालक्ष्मी मातेचा अंबाबाईचा आशीर्वाद घेतला आणि आज तुमच्या कणकवलीला परमश्रद्धेय भालचंद्र महाराजांचा आशीर्वाद घेऊन या परिवर्तनाच्या यात्रेला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आता हे मतभेद विसरून गेलं पाहिजे. विजयराव सावंतांना माझी विनंती आहे, पुष्पचंद सावंतांना विनंती आहे, विकास सावंतांना विनंती आहे, आमच्या सचिन सावंतांना विनंती आहे, सगळ्या सावंतांना. हे सावंत हे तुम्हाला दिल्ली पदवी आहे, बरोबर ना? ही पदवी तुम्हाला कसं काय दिली आहे? अन्यायाविरुद्ध लढण्याची दिली.
गेल्या 4.5-5 वर्षामध्ये या महाराष्ट्र राज्यामध्ये या सरकारमध्ये कुठल्याही प्रकारची सरकारी नोकरी जे रिक्त पद आहे, हजारोच्या संख्यामध्ये रिक्त पद आहेत प्रत्येक वेगवेगळ्या विभागामध्ये, कुठलाही नोकरी भरण्याची सुरुवात या राज्य सरकारने केली नाही. फक्त कोरे आश्वासन, मराठा आरक्षणच्या नावाखाली आश्वासन. अरे जो मराठा आरक्षण काँग्रेसची सरकार आम्ही लोकांनी दिला होता, ते आरक्षण सुद्धा पुन्हा बहाल करण्यासाठी 4 वर्ष 57 मोर्चे सकल मराठा समाजाने काढला आणि काँग्रेस पक्षाने विरोधी पक्ष म्हणून आमचे विरोधी पक्ष नेते राधाकृष्ण विखे पाटील आणि आम्ही सर्व आमदार भाई जगताप सहित सर्वांनी दोन्ही हाऊस बंद पडल्यानंतर जेव्हा दबाव पडला तेव्हा तो आरक्षण त्यांनी जाहीर केला मित्रांनो. आणि त्याच्यावर सुद्धा लटकती तलवार अशी प्रकारची परिस्थिती आहे. खोटे बोलायच्या, रेटून बोलायचे ही सवय शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यामध्ये झालेली आहे, निर्माण झालेली आहे. आणि आम्ही तुम्ही सगळ्यांनी पाहिलेला कुठल्याही प्रकारचं एक आश्वासन शिवसेनाच्या नेत्यांच्या उद्धव ठाकरेजींच्या आश्वासन असो, देसाई साहेब उद्योग मंत्री आहेत या कोकणाचे त्यांच्या आश्वासन असो, या जिल्ह्याचे आहे देसाई साहेब, अनेक मंत्री गृहराज्यमंत्री या जिल्ह्याचे आहेत, अनेक मंत्री या सरकारमध्ये या जिल्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आहेत आता सध्या. मला सांगा, एकही विषयाचा निर्णय झाला आहे का?
बेरोजगारचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, अनेक मुद्दा आहे. बोलायला गेलो तर खूप वेळ लागेल, मी जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. आमचे नेते बोलणार आहेत, अशोक चव्हाणजी, राधाकृष्ण विखे पाटीलजी विस्तारपूर्वक बोलतीलच. मला एवढंच आपल्याला विनंती करायचं आहे आणि सांगायचं आहे मित्रांनो की आज संपूर्ण देशामध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधीजी तिरंगा झेंडा घेऊन, काँग्रेसची विचारधारा घेऊन या देशाची आमच्या तुमच्या तुम्हाला न्याय मिळावा म्हणून लढा देत आहे संपूर्ण देशामध्ये फिरून फिरून. महाराष्ट्रामध्ये आज अशोक चव्हाणजी, राधाकृष्ण विखे पाटीलजी, आम्ही सर्व काँग्रेसचे जेवढे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, सगळे संपूर्ण राज्यात फिरत आहोत, रस्त्यावर फिरत आहोत. आता फक्त आपला साथ पाहिजे आणि आपला समर्थन पाहिजे. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुकामध्ये काँग्रेसला मजबूतीने भक्कमपणे पाठिंबा देण्याचं काम आपण करा. दिल्ली आणि मुंबईची सरकार बदलून आणा आणि जेणेकरून कोकणाचा एक नव्या तरीकेने नवी आपण एक प्लॅनिंग करून कोकणाचा विकास कसा करता येईल त्याच्यावर आपण सर्व सर्व मिळून करूया, अशा प्रकारचे आश्वासन देऊन मी आपण सर्वांना आव्हान करतोय, विनंती करतोय आणि या जिल्ह्याचे, या तालुक्याचे सर्व नेत्यांचा मी अभिनंदन करतोय आणि सर्वांना धन्यवाद देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.